डीएपी खताची उपलब्धता करून देण्यासाठी नेर तालुका व शहर काँग्रेस कमिटीचे तालुका कृषी अधिकारी यांना निवेदन. नेर तालुक्यामध्ये डीएपी खताचा तुटवडा असल्याने इतर खत जास्त किमतीमध्ये शेतकऱ्यांना खरेदी करावे लागत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणामध्ये पिळवणूक होत आहे. याकरिता लवकरात लवकर डीएपी खताची उपलब्धता करून देण्यात यावी. त्याचबरोबर दोन हजार तेवीस चोवीस, दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाचे पीक विमा अजूनही शेतकऱ्यांना वितरित करण्यात आले नाही. या वर्षाचा पीक विमा लवकरात लवकर शेतकऱ्यांना वितरित करण्यात यावा या मागणीचे निवेदन दिनांक एकवीस जुलैला भारतीय राष्ट्रीय युवक काँग्रेस नेर तालुका व शहर काँग्रेस कमिटी नेरच्या वतीने तालुका कृषी अधिकारी नेर यांना देण्यात आले. यावेळी निवेदनावर माजी जिल्हा परिषद अध्यक्ष यवतमाळ राहुल माणिकरावजी ठाकरे, विष्णू राठोड, सत्यविजय गुल्हाने, देवाकर इंगोले, विनोद मालखेडे, मुसावीर शेख यांच्यासह अनेकांच्या स्वाक्षऱ्या होत्या. प्रतिनिधी वसीम बेग, News twenty four, aapki awaz.